नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण प्रॉपर्टी पाहणार आहोत. तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे करबुडे काजरेकोंड, साडे चार गुंठे प्रॉपर्टी. मित्रांनो, वाडी वस्ती आणि रस्त्याच्या जवळ घर बघत असाल तर ही आजची जागा आपल्यासाठी. त्या अगोदर मित्रांनो, आपण या जागेची फ्लाइंग मुवमेंट पाहू. आता आपण यात बघितलं असेल आपल्या प्रॉपर्टीच्या जवळ घरे किती अंतरावर आहेत. ही प्रॉपर्टी माती भाग म्हणजे शेत जमिनीवर आहे. प्रॉपर्टीला लाईट कनेक्शन जवळच आहे. पाणी आपण विहीर किंवा बोरिंग आपल्या प्रॉपर्टीला केली तर यात नक्कीच आपल्याला पाणी मिळेल. आता आपण घरामध्ये बघूया. घराच्या पहिल्याच सुरुवातीला आपल्याला एक हॉल दिसतो. हॉलच्याच बाजूला दोन रूम आहेत, त्या आतल्या साईडला आहेत. हॉलच्या बरोबर मागच्या साईडला आपल्याला दिसत असेल तर मागच्या साईडला किचन आपल्याला मिळत आहे आणि किचनच्या समोर हा मागचा दरवाजा आपल्याला दिसत आहे. अशा स्वरूपाचे हे आजचे आपले वाडी वस्तीतले घर आपल्याला मिळत आहे. तर ही आजची प्रॉपर्टी आपल्याला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.